आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. कागल तालुक्याचे आमदार हसन मुश्रीफ यांच्या मातोश्री श्रीमती सकीनाबी मियालाल मुश्रीफ यांचं कागल निवासस्थानी वयाच्या 92व्या वर्षी निधन झालं. श्रीमती सकीनाबी मियालाल मुश्रीफ यांच्या पश्चात निवृत्त पोलीस कमिशनर शमशुद्दीन मुश्रीफ, माजी मंत्री हसन मुश्रीफ आणि कागलचे माजी नगरसेवक अनवर मुश्रीफ अशी 3 मुले, तर श्रीमती आमाबी बाबासो मुजावर व सौ खुर्शाद मीर मोहम्मद मुजावर कोल्हापूर आणि अमेना कमरुद्दीन शरीक मसलत मिरज सुना नातवंडे असा परिवार आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व संताजी घोरपडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन नावीद मुश्रीफ यांच्या त्या आजी होत. श्रीमती सकीनाबी मुश्रीफ यांच्या निधनाने ज्या मातेने मोठ्या धाडसाने कर्तृत्वाने आपल्या कुशीतून हसन मुश्रीफ यांच्यासारखे एक वादळ तर शमशुद्दीन मुश्रीफ यांच्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी जन्मास घातले, ज्या मातेने आपल्या पुत्राकडून भुकेलेल्यांना भाकरीची सोय, गरजूंच्या नोकरीची सोय, नडलेल्या गरिबांना ऑपरेशन यासह अनेक मदतीचा हात दिला, मुलांच्या मनगटात पौलादी ताकद भरून समाजसेवेचा वसा आणि वारसा दिला, अशा प्रकारचे शब्द उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले. शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता कागल येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कागलहून विठ्ठल कोळेकर.